Group B BAMS, BHMS, BUMS, Maharashtra state 85% quota, त्याच पद्धतीनं ऑल इंडिया 15% जो सेमी गव्हर्नमेंटचा कोटा होता, त्या दोन्हीही राऊंडचे रिझल्ट सीईटी सेलकडून डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचा राऊंड 2 ऑल इंडिया असो किंवा महाराष्ट्र स्टेट असो, अशा ठिकाणी नंबर लागलाय, अशा सर्व विद्यार्थ्यांचा व्हायब्रंटतर्फे हार्दिक अभिनंदन. एक्झॅक्टली एडमिशन प्रोसेस कशी करायला पाहिजे, राऊंड 3ला आम्ही इलिजिबल आहेत का, ऑल इंडिया कोट्यामध्ये नंबर लागला असेल तर आता काय करावं लागेल, डिपॉझिट कोणत्या विद्यार्थ्याचं वापस मिळू शकतं आणि अपग्रेडेशन कसं करायचंय, राऊंड 1ला सीट मिळाली होती, राऊंड 2ला आता नव्यानं कॉलेज मिळाले, असे असंख्य प्रश्न आहेत विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये. या सर्वांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सीईटी सेलच्या वेबसाईटवर आता ही लिस्ट आलेली आहे, आम्ही ग्रुपमध्ये देखील ही शेअर केलेलं आहे. एक्झॅक्टली बघा, Provisional selection list only for BAMS, BHMS, BUMS, म्हणजे ग्रुप बीच्या साठीचा हा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. Last date of joining the respective college 10 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ दिलेला आहे, 10 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंत, इन्क्लुडिंग हॉलिडेज. जरी संडे असेल, काही कुठली सुट्टी आली असेल तरी पण कॉलेज चालू आहे. 10 तारखेपर्यंत तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. Last date to fill the status retention form, ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज आवडलंय आणि तिथेच ऍडमिशन घ्यायचंय, पुढच्या राऊंडला जायचं नाहीये, अशा विद्यार्थ्यांना रिटेन्शन फॉर्म देखील भरता येतो, त्याची देखील तारीख ही 10 तारीख आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा स्टेट कोट्यामधला गव्हर्नमेंट ज्यांना काही कॉलेज मिळाला असेल, काही जणांना सेमी मिळाला असेल, तरी ही त्याची लिस्ट आहे. त्याच पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया कोटामधून नंबर लागलाय, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असतात त्याच्यामध्ये फक्त, तर त्याचा नंबर लागला असेल, अशा देखील विद्यार्थ्यांना, म्हणजे इथं बघ, selection list only for all India quota 15% in private unaided minority institutes for BAMS, BHMS, BUMS, ज्यांचा इथं नंबर लागला असेल त्यांना देखील ऍडमिशन घेण्यासाठी 10 तारीख शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग आता ह्या दोन्ही ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाय त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्वाची इन्स्ट्रक्शन्स कशा पद्धतीनं असू शकतात हे देखील आपल्याला बघणं तेवढंच जास्त गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचा आता इथे दोन्ही ठिकाणी नंबर लागलाय तर त्या विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे, हे लिस्ट जी आहे आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, स्टेट कोट्याचं बघूया सुरुवातीला. आता पहा, आता इन केस एखाद्या विद्यार्थ्याचा जर आता जे काही नंबर लागला, आता तर नांदेडच्या कॉलेज नंबर लागलेला आहे किंवा XYZ कुठल्या कॉलेज नंबर लागलेला असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे बघा. आता ज्या विद्यार्थ्याचा स्टेट कोट्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला राऊंड वनला आधी कॉलेज कुठलं तरी मिळालेलं होतं, ठीक आहे, आणि आताच्या ह्या रिझल्टमध्ये राऊंड 2 ला नवीन कॉलेज मिळालेलं आहे, ठीक आहे. सपोज आधी लातूरचं कॉलेज सेमी गव्हर्नमेंटचं मिळालेलं होतं आणि आता पुणेचं कॉलेज मिळालेलं असेल, तर त्या विद्यार्थ्यांना बघा, ज्यांना राऊंड 1 ला आधी सीट मिळाली होती आणि राऊंड 2 ला नव्यानं अपग्रेड झालेलं कॉलेज असेल, तर त्या विद्यार्थ्यांना प्रोसेस काय? तुमच्याकडे फक्त 10 तारखेपर्यंतचा वेळ आहे, 10 तारखेपर्यंतचा. तर विद्यार्थ्यांनी आधी काय करायचंय, ह्या राऊंड 1च्या कॉलेजला जायचं. राऊंड 1च्या कॉलेजला इथे जाऊन एक कॅन्सलेशनचा फॉर्म असतो, कॅन्सलेशनचा फॉर्म असतो, तो कॅन्सलेशनचा फॉर्म भरायचा, ठीक आहे. कॅन्सलेशनचा फॉर्म भरला, इथली सीट तर बाय डिफॉल्ट कॅन्सल झालेलीच असते, पण इथं भरलेले तुमचा फीस म्हणजे काय असतं, तुम्ही डीडी दिलेला आहे, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट दिलेले आहेत, तर हे सर्व तुम्हाला हे कॉलेज वापस करतं आणि तो डीडी घ्यायचा, ओरिजिनल डॉक्युमेंट घ्यायचं आणि हे जे नवीन कॉलेज मिळालेलं आहे या कॉलेजचा फीस नव्यानं डीडी बनवायचा. काही पालकांचे फोन येतात, सर हाच डीडी तिथे द्यायचा का? नाही, हे जे कॉलेज मिळाले त्या कॉलेजच्या नावानं जे काही दिलेलं असेल डीडी इन फेवर ऑफ, जे काही कॉलेजचं नाव असेल, डीनच्या नावानं जे काही असेल, तो नवीन डीडी बनवावे लागेल. जी काही फीस असेल त्या फीसनुसार डीडी बनवायचा. हे ओरिजिनल डॉक्युमेंट हे सर्व घेऊन, झेरॉक्स सीडी घेऊन, आपल्याला पेनड्राईव्ह मध्ये सॉफ्ट कॉपी घेऊन हे सर्व जाऊन इथे आपल्याला 10 तारखेपर्यंतच ऍडमिशन करायचं आहे, ठीक आहे. ज्यांचा आधी नवी पूर्वीला राऊंड 1 ला सीट मिळाली होती अशा विद्यार्थ्यांना खूप कमी टाइम आहे, त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांनी या कॉलेजला जायचं, ऍडमिशन कॅन्सल करायचं, डॉक्युमेंट डीडी घ्यायचे, नव्यानं डीडी बनवायचा आणि आपले डॉक्युमेंट झेरॉक्स सेट आणि पेनड्राईव्ह मध्ये सॉफ्ट कॉपी घेऊन या कॉलेजला जाऊन 10 तारखेपर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. आता या विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की सर मला राऊंड 1 ची सीट पाहिजे, आता मिळेल का? अजिबात मिळणार नाही. ज्यांना राऊंड 2 ला सीट अपग्रेड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना आधीची सीट बाय डिफॉल्ट कॅन्सल झालेली असते. फक्त पार्ट ऑफ प्रोसिजर आणि तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेण्यासाठी त्या कॉलेजला व्हिजिट करावंच लागतं आणि मग ते तुम्हाला इथे जाऊन ऍडमिशन घ्यावं लागेल. जर तुम्ही इथे ऍडमिशन घेतलं नाही तर हे तुमचं ऑलरेडी गेलेलंच असतं कॉलेज, म्हणजे हे पण गेलं, हे पण गेलं. मग राऊंड 3च्या वेळेस नवीन रजिस्ट्रेशन करून पुढे प्रोसेसमध्ये राहावं लागेल, कारण की राऊंड 1 सारखं या राऊंडला फ्री एक्झिट अजिबात नाही. तुम्हाला इथे ऍडमिशन घेऊन पुढच्या राऊंडला जाता येतं का सर राऊंड 3ला? आता मी इथे ऍडमिशन घेऊन राऊंड 3ला जाऊ शकतो का? येस, तुम्ही 100% राऊंड 3ला पुढच्या जाऊ शकता. आता ही एक पॉसिबिलिटी झाली ज्यांना आधी सीट मिळाली होती आणि ज्यांना आता अपग्रेड झाली ती. आता पुढची एक पॉसिबिलिटी काय असू शकते की आता लक्षात घ्या, राऊंड 1 जो झाला त्या राऊंड 1 मध्ये सीट मिळालीच नव्हती, ठीक आहे, आणि आता राऊंड 2 मध्ये नव्यानं सीट मिळालं, एखादं कॉलेज आता मिळालेलं आहे, म्हणजे ज्यांचं फ्रेश आता अलॉटमेंट झाली, अशा विद्यार्थ्यांनी डायरेक्ट या कॉलेजचा फीस डीडी काढायचा, ओरिजिनल डॉक्युमेंट, झेरॉक्स सेट हे सर्व आपले पासपोर्ट साईजचे 9 ते 10 फोटो, झेरॉक्सचे 2 ते 3 सेट, हे सर्व घेऊन या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायचं 10 तारखेपर्यंत. ज्यांचा आता नव्यानं नंबर लागलाय त्या विद्यार्थ्यांना वेळ आहे, त्यांना आधीचं कुठलं कॉलेज मिळालं नव्हतं मग तिथं कुठं व्हिजिट करण्याची गरज नाही, डायरेक्ट या कॉलेजला, मग तुमचा BMS असू द्या, BHMS असू द्या, BUMS असू द्या, इथे जाऊन तुम्ही ऍडमिशन घ्यायचं. सर मला नंबर लागला राऊंड 2 ला फ्रेश आणि मी ऍडमिशन घेतलं नाही तर काय? तर तुम्ही या प्रोसेसच्या बाहेर पडणार आणि राऊंड 3ला अजून नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल. डबल तुम्हाला 1000 रुपये भरून ऍडमिशन करावं लागेल, फॉर्म भरावं लागेल, डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि मग राऊंड 3ला ज्या काय अवेलेबल सीट्स असतील त्या सीटसाठी तुम्ही इलिजिबल असतात. डायरेक्ट तुम्हाला जाता येत नाही, डायरेक्ट चॉईस फिलिंग नाही, फ्री एक्झिट नाही, इथे ऍडमिशन घेऊन पुढच्या राऊंडला जाता येतं. त्यामुळे मी विनंती करतो विद्यार्थी आणि पालकांना, ज्यांचा नंबर लागला असेल त्यांनी ऍडमिशन घ्या कॉलेजला, ऍडमिशन घेऊन पुढच्या राऊंडला अजून आपण बेटरमेंटला ट्राय करू शकतो अजून दुसऱ्या कॉलेजसाठी, परंतु ऍडमिशन न घेता कोणीही प्रयत्न करू नका पुढे जाण्यासाठी. ठीक आहे, ही एक पॉसिबिलिटी झाली. आता अजून एक पॉसिबिलिटी काय होऊ शकते तर हे लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1 ला कॉलेज मिळालेलं होतं, राऊंड 1 ला सपोज लातूर मिळालेला असेल राऊंड 1 ला, ठीक आहे, आता राऊंड 2 झाला आणि राऊंड 2 मध्ये कॉलेजच मिळालं नाही, हेच लातूरचं कॉलेज राहिलं. सर मी चॉईस फिलिंग मध्ये लातूर टाकलं नव्हतं मला, पण माझ्यासमोर नावासमोर लातूरचंच कॉलेज राहिलेलं आहे. तर अशा विद्यार्थ्याचं काय, या राऊंडला त्यांचं अपग्रेडेशन झालेलं नाही, अपग्रेडेशन झालेलं नाही, त्यांचं हेच राऊंड 1 ची सीट त्यांची तशीच राहिली, हा त्याचा अर्थ आहे. तुम्हाला समजा या राऊंडला काहीच मिळालं नाहीये राऊंड 2 ला, राऊंड 1 ची सीट तुमची तशीच राहिली असा त्याचा अर्थ होतो. इथं तुमचं तसंच ऍडमिशन कंटिन्यू राहतं. आणि सर आम्ही राऊंड 3 ला जाऊ शकतो का, तर यस 100% तुम्ही सर्व विद्यार्थी हे राऊंड 3 ला इलिजिबल असतात. पुढच्या राऊंडला अजून तुम्ही ऑप्शन्स टाकू शकतात आणि पुढच्या राऊंडला अजून तुम्हाला अपग्रेडेशनचे चान्सेस आहेत. ठीक आहे, ज्यांना राऊंड 1 ला सीट मिळाली होती, राऊंड 2 ला सीटच नवीन कॉलेज मिळालं नाही, अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजला डबल जायची गरज नाहीये, त्यांचं तसंच ऍडमिशन कंटिन्यू राहणार तिसऱ्या राऊंडसाठी. तिसऱ्या राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. काही काही विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे, सर आता राऊंड 2 ला तर आम्हाला मिळालं नाही कॉलेज, राऊंड 1चच राहिलंय, मग मला राऊंड 3 ला जायची इच्छा नाहीये, मला तरी रिटेन्शन भरता येतो का? यस, 10 तारखेपर्यंत तुम्ही केव्हाही त्या मिळालेल्या पूर्वीच्या कॉलेजला जाऊ शकतात, रिटेन्शन फॉर्म भरू शकतात. जर रिटेन्शन फॉर्म भरला तर तुम्ही राऊंड 3 ला जाऊ शकत नाही, हे मात्र लक्षात घ्या. अशा पद्धतीने एवढेच रूल आहेत. हे झालं स्टेट कोट्याबद्दल. सर आता माझा ऑल इंडिया कोट्याला नंबर लागलाय तर माझ्यासाठी काय आहे? आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया, इथे तुम्हाला ही ऑल इंडियाची लिस्ट आहे, ठीक आहे, 15% प्रायव्हेट कॉलेजची लिस्ट आहे. आता इथे पहिल्यांदा लक्षात घ्या, इथे किती राऊंड आहेत, फक्त इथे राऊंड 2 आहेत. एक फर्स्ट राऊंड ऑलरेडी झालेला होता, ठीक आहे, आता सेकंड राऊंड लागले. इथे फक्त ऑल इंडियाचे 2च राऊंड आहेत, ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 ला आता सीट मिळालेली आहे, ज्यांना आता सीट मिळाली त्यांना ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे, ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे, ठीक आहे. ज्यांना आता समजा इथे नंबर लागलाय, सर मला इथली सीट नकोय, मला स्टेटचा राऊंड 3 बघायचा आहे, ठीक आहे, आता ही जर सीट तुम्ही ऍक्सेप्ट केली नाही तर तुम्हाला स्टेटच्या थर्ड राऊंडला जाता येतं का? जाता येतं. फक्त इथं नुकसान काय होणार आहे, तुमचे 50,000 जे डिपॉझिट आहे, 52,000 रुपये फी भरलेली होती, त्यात 50,000 डिपॉझिट होतं, हे फोरफिट होणार, हे तुम्हाला वापस मिळत नाही. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया राऊंड 2 ला नंबर लागलेला आहे व जे ऍडमिशन घेणार नाहीत अशा विद्यार्थ्यांचं सीट कॅन्सल होते, स्टेटमध्ये ते एलिजिबल असतात, त्यांना हे 50,000 रुपये त्यांचं डिपॉझिट वापस मिळत नाही. हे मात्र विद्यार्थी आणि पालकांनी लक्षात घ्यायचं. पूर्वी आम्ही हे ऑलरेडी सगळं सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता दुसरं काय आहे, जर नंबर लागलाय आणि तुम्ही जाऊन ऍडमिशन पण घेतलं, ऑल इंडियाच्या राऊंड 2 मध्ये आज तुमचा नंबर लागलाय, तुम्ही जाऊन ऍडमिशन पण घेतलं, तर तुमची ही सीट कन्फर्म झाली असा त्याचा अर्थ होतो. आणि हे जे विद्यार्थी ऑल इंडियाच्या राऊंड 2 ला ऍडमिशन घेतात असे सर्व विद्यार्थी पुढच्या स्टेट काउन्सिलिंग मधून बाहेर पडतात. असे सर्व विद्यार्थी स्टेटच्या बाहेर झाले, त्या विद्यार्थ्यांना स्टेटमध्ये जाता येत नाही. का बरं? तर ऑल इंडियाचे फक्त 2च राऊंड असतात, त्याच्यामुळे तिथं पुढे जायचा प्रश्नच नाहीये. आणि तुम्ही ही सीट घेतली म्हणजे त्या कॉलेजची सीट तुम्ही होल्ड केली आणि पुन्हा स्टेटच्या तुम्ही तिसऱ्या राऊंडला अजिबात जाऊ शकत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी विचार करून घ्या. ऍडमिशन घेतला, हेच कॉलेज कन्फर्म झालं, कारण की ह्याचा पुढचा राऊंड नाहीये, त्याच्यामुळे ते विद्यार्थी कुठल्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये स्टेटमध्ये पण राहू शकत नाही. त्यामुळे हे लक्षात घ्या. आणि दुसरे अजून काही विद्यार्थी असू शकतात असे विद्यार्थी की सर की माझा ऑल इंडियाच्या राऊंड 1 ला सीट मिळालेली होती, ऑल इंडिया राऊंड 1 ला सीट मिळाली होती, BMS XMA government college मिळालं, राऊंड 2 ला मी चॉईस फिलिंग केली होती, पण इथे कॉलेज अजिबात मला मिळालं नाही, तर तुमची सीट तर तशीच राहणार आहे. ठीक आहे. आणि आता मला सर जर नको असेल तर काय, नको असेल तर तुम्ही जाऊन कॅन्सल करू शकता, त्या पण विद्यार्थ्यांचं डिपॉझिट अजिबात वापस मिळणार नाही. कॅन्सल करून तुम्हाला स्टेटची वाट बघायची असेल तर तुम्ही आत्ता जाऊन कॅन्सल करू शकता. सीट कॅन्सल केली की ती राहिलेली सीट त्या कॉलेजची पुन्हा स्टेटच्या थर्ड राऊंडला सरेंडर होत असते, पण तुमचं 50,000 डिपॉझिट कॅन्सल होतं, परंतु तुम्ही स्टेटच्या तिसऱ्या राऊंडला इलिजिबल असता. ज्यांना कन्फ्युज होऊ देऊ नका, ऑल इंडिया राऊंड 1 ला सीट मिळालेली होती, राऊंड 2 ला चॉईस not available आलं, तेच कॉलेज आधीच राहिलं. या आधीच्या कॉलेजला जर ऍडमिशन कंटिन्यू ठेवायचं असलं ठेवू शकता, मग तुम्ही कंटिन्यू ठेवल्यानंतर स्टेटमध्ये येऊ शकत नाही पुढे. परंतु सर मला हे पण नको कॉलेज, मला स्टेटच्या थर्ड राऊंडला ट्राय करायचं, मिळेल ना मिळेल हा पुढचा प्रश्न आहे, परंतु मला हे सीट अजिबात राऊंड 1 ची नको आहे, ऑल इंडियाची. अशा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल तर त्यांनी ऍडमिशन जाऊन कॅन्सल करू शकतात, त्या विद्यार्थ्याचं नुकसान 50,000 मात्र 100% होणार. ही एक पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे. त्यामुळे दोन आहे ऑल इंडियाच्या विद्यार्थ्यांनी ज्यांचा नंबर लागलाय त्यांनी विचारपूर्वक ऍडमिशन घ्या. जर तुम्हाला ऍडमिशन घेतलं तर तुमचं हे डिपॉझिट सेफ आहे, डिपॉझिट तुम्हाला वापस मिळतं. ज्यांना वाटत असेल मला स्टेटचा राऊंड अटेंड करायचा पुढचा, हे नकोय मला अजिबात सीट, त्यांनी 50,000 रुपये त्यांचे गमवायला तयार राहायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. आता दुसरं काय आहे की सर आता अजून एक असं आहे की सर, राऊंड 1ला मला सीट मिळालेली नव्हती आणि राऊंड 2ला पण मला सीट मिळालेली नाही, तर काय? तर दोन्ही राऊंडला मिळाले नाही तर तुमचा 50,000 डिपॉझिट सेफ आहे. सर्व इथून ऍडमिशन प्रोसेस झाल्यानंतर डिसेंबर जानेवारीच्या आसपास तुम्ही ज्या अकाउंटहून पेमेंट केलं त्या अकाउंटला तुमचे 50,000 रुपये वापस मिळतात. ज्यांना सीटच मिळाली नाही त्यांना काही नुकसान अजिबात अजिबात नाही. ठीक आहे, हा एक आहे. आता ह्याच्यानंतर एक शेवटची प्रोबेबिलिटी काय आहे की सर, आता ऑल इंडियाच्या राऊंड 2 मध्ये मला सीट मिळाली आहे, ऑल इंडियाच्या राऊंड 2 मध्ये मला सीट मिळालेली आहे आणि सर मला स्टेटच्या पण राऊंड 2 मध्ये सीट मिळालेली आहे, स्टेटच्या पण राऊंड 2 मध्ये मला सीट मिळालेली आहे. आता मी काय केलं पाहिजे? आता इथे पण सीट मिळाली, इथे पण मिळाली. जर ऑल इंडियाच्या राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळालं असेल तर तुम्ही इथून ऍडमिशन घ्या, तुमचा 50,000 रुपये फोरफिट होणार नाहीत. ठीक आहे, जर इथून मिळालं. सर, मला हे कॉलेज आवडलं नाहीये परंतु मला स्टेटचं कॉलेज आवडलंय आणि माझी अजून इच्छा आहे की स्टेटच्या तिसऱ्या राऊंडला मला चांगलं कॉलेज मिळू शकतं, तर मी काय केलं? जर ज्यांना हे कॉलेज आवडलं असेल आणि तुम्ही जर 50,000 रुपये गमवायला तयार असाल की मला हे चालतंय, ठीक आहे, मला ह्याची सीट नकोच आहे, मग त्या विद्यार्थ्याचं 50,000 रुपये डिपॉझिट वापस मिळणार नाही. त्या विद्यार्थ्यांनी इथे रिपोर्ट न करता डायरेक्ट स्टेटच्या राऊंड 2ला ऍडमिशन घ्या, जेणेकरून फक्त इथलं तुमचं 50,000 रुपये जाणार. स्टेटच्या राऊंड 2ला ऍडमिशन घ्यायचं आणि स्टेटचा राऊंड 3 सुद्धा तुम्हाला अटेंड करता येतो. ठीक आहे, ज्यांना दोन्हीकडे नंबर लागलाय त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याची चॉईस आहे की कुठल्या राऊंडमधून ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, कधी कधी असं पण होऊ शकेल की इथे स्टेटच्या राऊंड 2ला नंबर लागलाय आणि ऑल इंडियाच्या इथं नव्हता नंबर लागलेला, पण राऊंड 1ला इथं सीट मिळालेली होती ऑल इंडियाच्या, तरी त्या विद्यार्थ्यांना इथलं कॅन्सल करून इथं जाता येतं. मग तुम्ही इथले डॉक्युमेंट आणायचे तरी पण तुमचे 50,000 रुपये मात्र जाणार, हे मात्र लक्षात घ्या. ऑल इंडियाचे दोनच राऊंड होते, तिथं जर तुम्ही ऍडमिशन घेतलं, कंटिन्यू केलं, तुमचे 50,000 रुपये वापस मिळणार. ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडियाला नंबर लागलाच नाही त्यांचे सुद्धा 50,000 रुपये वापस मिळणार. ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया राऊंड 2ला किंवा 1ला नंबर लागलेला होता त्यांनी आता ऍडमिशन घेतलं नाही तर त्यांना 50,000 रुपये वापस मिळणार नाहीत. दुसरी गोष्ट काय, ऑल इंडियाच्या राऊंड 2ला जर नंबर लागलाय, ऍडमिशन जाऊन घेतलं कॉलेजला, तर त्या विद्यार्थ्याचा प्रवास इथेच संपला. असे सर्व विद्यार्थी स्टेटच्या कुठल्याही काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाहीत. हे झाले ऑल इंडियाचे महत्वाचे नियम. स्टेटचं तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेले आहे. स्टेटचं अजून एक रिवाईज करतो थोडक्यामध्ये की ज्या विद्यार्थ्याचा स्टेटला नंबर लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी 10 तारखेपर्यंत जाऊन ऍडमिशन घ्यायचंय. राऊंड 1ला सीट मिळालेली होती, राऊंड 2ला आता नवीन कॉलेज मिळाले तर या कॉलेजला जायचं, ऍडमिशन कॅन्सल करायचे, डॉक्युमेंट फी घ्यायची, या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायचं. सर मी राऊंड 3ला जाऊ शकतो का? सगळे विद्यार्थी हे राऊंड 3ला जाऊ शकतात. ठीक आहे, आणि इथे ऍडमिशन आता मला हेच कॉलेज आधीचं पाहिजे होतं, मिळेल का? तसं नाही, हे कॉलेज बाय डिफॉल्ट कॅन्सल झालेलं असतं. इथे ऍडमिशन घ्या आणि पुढे जा. ऍडमिशन प्रत्येकाने घ्यायचंय. रिटेन्शन फॉर्म भरू नका. रिटेन्शन फॉर्म भरला नाही म्हणजे तुम्ही अपग्रेडेशनला राऊंड 3ला जाऊ शकता. राऊंड 3ला अजून चांगलं कॉलेज मिळू शकतं. एवढीच प्रोसेस आहे. ज्यांना काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो. राऊंड 2चा कट ऑफ काय गेलेला आहे हे लवकरच मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे.
असेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी आपल्या VIBRANT ADMISSION GUIDANCE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. Thank you so much.